जोपर्यंत आपली माणसं आपल्या जवळ आहेत तोपर्यंत त्यांची किंमत कळत नसते. सती निघाली. महादेव म्हणत होते, सते सते ऐक, सते जाऊ नकोस सते. पण सतीनं नाही ऐकलं. निघाली सती, कैलास पर्वत सोडून निघाली वडिलांच्या घरी. यज्ञभूमीवरती आली. बाबांनी मोठा यज्ञ मांडलेला होता, भला मोठा मंडप पाहिलेला होता. नंदीवरून खाली उतरली सती आणि बाबांच्या यज्ञमंडपामध्ये आली. मनाच्या कल्पना करत निघाली होती, बरं झालं मी यांच्या बोलण्यामध्ये आले नाही, मी जर महादेवाच्या बोलण्यामध्ये आले असते तर बाबांच्या घरामधला एवढा मोठा सोहळा मी पाहायला मुकले असते. सती एक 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 पाऊल टाकत मंडपामध्ये निघाली. आली मंडपामध्ये. बाबा पूजेला बसलेले होते, आई पूजेला बसलेली होती. सती आपल्या बाबांना म्हणते, बाबा मी आले. पण या दुष्ट दक्षानं लक्ष सुद्धा दिलं नाही तिच्याकडे, कारण तिचाच अपमान करायचा होता. बाबा मी आले, माझ्याकडे पहा. दक्षानं नाही लक्ष दिलं. सती आपल्या बहिणीकडे आली, ताई स्वाहा स्वधा मी आले. बहिणीनं आपलं तोंड वाकडं केलं, नजर फिरवली. बहिणी अपमान करत होत्या. सते, आम्ही तुला म्हटलं होतो चल म्हणून, आलीस तर आलीस, पण अंगावरती धड वस्त्र सुद्धा नाहीये. तुझा नवरा तुला काय सुख देत असेल ग सते? बहिणी अपमान करू लागल्या, सतीचा अपमान होऊ लागला. बहिणीनं ढकलून दिलं. पंधरा बहिणी होत्या सतीला. आणि आता सती विचार करत करते की माझा अपमान झालेला आहे. सतीच्या कानाभोवती महादेवाचे शब्द फिरू लागले, सते सते जाऊ नको सते. आता शिक शब्द फिरू लागले. मी त्यांचं ऐकलं असतं कैलास पर्वतावर असताना तर बरं झालं असतं. सती हळहळली. तुम्हाला सांगतो, जगाच्या पाठीवर फक्त एकच एकच आई अशी आहे की तिथं मन मोकळं करता येतं. सती निघाली आपल्या आईकडे. प्रसूती नावाची आई पूजेला बसलेली होती. सती आली आईच्या कुशीमध्ये, रडू लागली, डोकं ठेवलं खांद्यावरती आणि रडू लागला. आई, मी आल्यानंतर बाबा मला बोलले नाहीत ग आई. मी आल्यानंतर माझ्या बहिणी माझा अपमान करू लागल्या. मी आल्यानंतर या सगळ्या सगळे देव मला बोलले नाहीत, देवांच्या बायका मला बोलल्या नाही. मी असं ऐकलंय आई की कुण्या यज्ञामध्ये माझ्या नवऱ्यामुळं बाबांचा अपमान झाला आणि त्याच गोष्टीचा बदला घेण्यासाठी तुम्ही यज्ञ मांडला, हे खरंय का ग आई? सती विचारू लागली आपल्या आईला.
आई सांग ना गाई, इथं आल्यानंतर तू सुद्धा मला बोलली नाही, मी माहेरला मुकले का ग आई? आई वडिलांनी जर लेकरावरती रागवावं तर त्या त्या मुलांना कोणाकडे पाहून जगावं ग आई? सतीच्या प्रश्नाचा भडीमार चालू होता. आईच्या डोक आईच्या खांद्यावर डोकं ठेवलेलं होतं आणि सती सारखी रडत होती. आई बोलत नव्हती. शेवटी सतीला असं वाटलं, माझ्यासमोर फक्त एकच आता रस्ता दिसतोय, तो म्हणजे अग्निकुंडामध्ये उडी मारणं, आत्महत्या, याशिवाय दुसरा रस्ता नाही. सती निघाली, अग्निकुंडाच्या जवळ आली आणि सतीनं शेवटचा नमस्कार केला महादेवाला आणि शेवटची प्रार्थना केली सतीनं महादेवाची. सतीची प्रार्थना आहे, ब्रह्मा मुरारी सुरार्चितलिंगम निर्मल भाषित शोभितलिंगम. ब्रह्मा मुरारी लिंगम निर्मल ब्रह्मा मुरारी सुरार्चितलिंगम निर्मल भाषित शोभितलिंगम. ब्रह्मा मुरारी सुरार्चित निर्मल भाषित शोभ जन्मज दुःख विनाशनलिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम. जन्मज दुःख विनाश. सतीनं शेवटची प्रार्थना केली आणि शेवटची प्रार्थना सतीची कोणती होती ऐका. आरती झाल्यानंतर आपण म्हणतो ना, कर्पूर गौरम करुणावतारम, सतीची प्रार्थना आहे. संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसत्वम, नेहमी हृदयामध्ये वास करणारे, वसंतम नाही वसत्वम, हृदयारविंदे भवम भवानी सहितं नमामी, सतीची प्रार्थना आहे. देवमुनी प्रवरार्चितलिंगम कामदहम करुणाकरलिंगम. देवमुनी प्रवरार्चितलिंगम कामदहम करुणाकरलिंगम. रावण दर्प विनाशनलिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम. रावण दर्प लिंगम. सती प्रार्थना करत होती, तत्प्रणमामी सदा शिवलिंगम. महादेवा चुकलंय माझं, मी घरी असताना तुमचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. महादेवा मी तुमचं ऐकलं नाही, मला क्षमा करा, माझा शेवटचा नमस्कार तुम्हाला असो. सतीनं शेवटचा नमस्कार महादेवाला केला. सतीला पश्चाताप झाला. ऐकताय ना तुम्ही? सतीला पश्चाताप झाला, मी तुमचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं, तुम्ही मला सांगत होतात जाऊ नकोस यज्ञाला, नाही ऐकलं महादेवा मी तुमचं. सतीनं महादेवाला नमस्कार केल्यानंतर तुम्हाला सांगतो कैलास पर्वतावरती काय होऊ लागलं ऐका. कैलास पर्वतावरती चिमण्या मातीनं स्नान करत होत्या. महादेवाला अपशकून दिसत होतं, बारकाईनं ऐका. घुबड गिधाड भिरक्या घेऊ लागले कैलास पर्वतावर, मांजरी भांडू लागल्या. महादेव पाहत होते, हे अपशकून आहे, हे बरोबर नाहीये. आणि तिकडे सती प्रार्थना करत होती, दक्ष सुयज्ञ विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम. दक्ष सुयज्ञ विनाशन लिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम तत्प्रणमामि सदा शिव. सतीनं शेवटची प्रार्थना महादेवाची केली आणि या सतीनं अग्निकुंडामध्ये उडीच मारली आणि सती त्याच वेळेला कापरासारखी पेटली. सती आपली पेटलेली मुलगी पाहिल्यानंतर आत्ताशिक दक्षाला जाग आली आणि दक्ष आपल्या मुलीला आवाज देत हंबरटा फोडून रडू लागला. सते, हे सते, काय केलं सते, हे तू हे बरोबर नाही केलं सते तू. सतीनं अग्निकुंडामध्ये उडी मारली, कापरासारखी सती पेटली. आज हा प्रसंग तेहतीस कोटी देवांनी पाहिला. तेहतीस कोटी देवांना धास्ती बसली. आमच्या महादेवाला जर ही बातमी समजली तर आता काय प्रसंग होणार आहे? तिसरा डोळा उघडणार तर नाही ना महादेव? भीती वाटली देवांना. कोण सांगेल महादेवाला कैलास पर्वतावरती जाऊन की तुमच्या सतीनं अग्निकुंडामध्ये उडी मारली येते? आज तेहतीस कोटी देव स्तब्ध झालेले होते आणि त्या ठिकाणी देवऋषी नारद होते. देवऋषी नारद निघाले, कैलास पर्वतावरती गेले आणि देवऋषी नारदानं महादेवाला घडलेला वृत्तांत सांगितला. त्राहिमाम, महादेवा, तुमच्या सतीचा अपमान झाला म्हणून तुमच्या सतीनं अग्निकुंडामध्ये उडी मारली वडिलाच्या घरी. महादेवाला बातमी कळली. देवादिदेव महादेव धर्मपत्नीसाठी रडू लागले रे. धर्मपत्नी लक्षात असू द्या, धर्मपत्नी हे शब्द यासाठी मी उच्चारतोय कारण धर्माचं कार्य शक्यतो बाईच्या हातूनच होतं बा. हा, म्हणून आम्हा भारत देशामध्ये स्त्रियांना महत्वाचं स्थान आहे. धर्मपत्नी, धार्मिक कार्य शक्यतो महिलांच्याच हातून होत असतात. आणि ओळख जर करून द्यायची असेल तर अशी ओळख करून द्यावी, ही आमची धर्मपत्नी, आदरार्थी बोलावं. आणि धर्मपत्नीनं सुद्धा ओळख करून द्यायची असेल तर हे आमचे यजमान, ही आमची धर्मपत्नी, मिसेस नव्हे, मिस्टर टर टर करणारे. आपल्या भारतीय भारतीय स्त्रियांचे संस्कार आहेत हे, भारतीय लोकांचे संस्कार आहेत हे. म्हणून तर मी काल शब्द वापरला ना की आपल्या भारत देशातील गीतेचा अभ्यास हे परदेशातले गोरे लोक करत आहेत. आपले वस्त्र तिकडे चाललेले आहेत आणि तिकडले पोते इकडे आलेले आहेत. आपला भारत देश अतिशय सुजलाम सुफलाम आहे. ये धरती वो जहाँ ऋषि मुनि जपते हरि नाम की माला. हरिओम हरिओम हरिओम. ये धरती वो जहाँ ऋषि मुनि जपते हरि नाम की माला. हरिओम. जहाँ हर बालक एक मोहन है और राधा एक एक बाला. हरिओम हरिओम.
हरिओम हरिओम.
जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा, वो भारत देश है मेरा, भारत देश है मेरा.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
भारत देश. आपल्या भारताचे हे संस्कारच असे आहेत. आज देवादिदेव महादेव धर्मपत्नीसाठी रडत होते, पण महादेवाने शोक आवरला. पण महादेवानी आपल्या जटा मोकळ्या केल्यात, जमिनीवरती जटा आदळल्या. आज त्या जटेमधून वीरभद्र नावाचा गण निर्माण केला महादेवानं जटेतून आदळल्यानंतर. आणि त्या वीरभद्राला आज्ञा दिली, जा वीरभद्रा, दक्षाचा यज्ञ चालू आहे, यज्ञाचा विध्वंस करून ये, माझी आज्ञा आहे. निघाला वीरभद्र दक्षाच्या यज्ञभूमीवरती निघाला. यज्ञभूमीवर आल्यानंतर अजूनही यज्ञ चालू होता. वीरभद्रानं विचारलं, सांगा इथं दक्ष कोण आहे? सगळे ब्राह्मण वर्ग होते, सगळे ऋषीमुनी होते. सगळ्या ऋषीमुनींनी बोट करून सांगितलं, हा काय पूजेचा यजमान. वीरभद्र आला, वीरभद्रानं दक्षाला पकडलं, तिची मान पकडली आणि पातीचा कांदा पिळून अलगद करावा तद्वत तिची मान कापली आणि तुटलेलं तोंड हाताशी घेतलं. अग्निकुंडामध्ये ते तोंड टाकलं. अग्नये स्विष्टकृतये स्वाहा इदमग्नये स्विष्टकृतये नमः. कमरेची तलवार काढली वीरभद्रानं. आलेले ऋषीमुनी कोणाचे कान कापले, कोणाचे नाक कापले. आणि वीरभद्रानं तो यज्ञ बंद करून टाकला. अग्निकुंडामध्ये मलमूत्र विसर्जन करून, बारकाई बारकाई नाही का, यज्ञ बंद केला. थोड्या वेळानंतर देवादिदेव महादेव त्या ठिकाणी आले. महादेव पाहताय तर काय, वीरभद्रानं तो यज्ञ बंद करून टाकला. महादेव आल्यानंतर फक्त एवढंच धड शिल्लक राहिलेलं होतं दक्षाचं. दक्षानं पाहिलं महादेव माझ्या घरी आले. दक्षानं हाताने खानाखुणा करायला सुरुवात केली. महादेवा मला माझं तोंड द्या महादेवा. देवादिदेव महादेव फक्त एक बेलाचं पान वाहिल्यानंतर प्रसन्न होणार आहे. फक्त एकच देव येतो म्हणजे महादेव आहे पहा. हा, फक्त एक बेलाचं पान, बाकी काही लागत नाही त्याला.
महादेवाला माझ्या, शंभूला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
शंकराला माझ्या, शंकराला माझ्या, या महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा, गळ्यात शोभते,
गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा,
गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा,
गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा.
हो कपाळी भस्म शोभे छान, देवाच्या कपाळी भस्म शोभे छान छान छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
छान पान आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. हर हर शंभो. आहा. बोले महादेव फक्त एकाच बेलाच्या पानावरती प्रसन्न.